राज्य सरकारनं नुकतंच अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटी रुपयांच्या मदत पॅकेजची घोषणा केली असली तरी ही मदत शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखी असल्याची तीव्र प्रतिक्रिया शरद जोशी यांच्या शेतकरी संघटनेनं व्यक्त केली आहे.
संघटनेनं सरकारवर वारंवार GR बदलून जनतेची दिशाभूल केल्याचा आरोप केला असून या निर्णयात न्याय, अर्थशास्त्र आणि संवेदनशीलता या तिन्हीचा अभाव आहे असं म्हटलंय. सरकारचं हे पाऊल ऐतिहासिक नसून शेतकऱ्यांमध्ये चीड निर्माण करणारं कृत्य असल्याची टीका संघटनेचे अध्यक्ष ललित बहाळे यांनी केली. संघटनेच्या मते मागील अतिवृष्टीच्या काळात दिलेल्या मदतीपेक्षा यावेळीची मदत अधिक तोकडी असून प्रति हेक्टर 1.5 लाख रुपयांची मदत दिवाळीपूर्वी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी अशी मागणी करण्यात आली. तसंच जाहीर केलेल्या 31,628 कोटींच्या निधीतून केवळ 6,500 कोटी रुपयेच प्रत्यक्षात शेतकऱ्यांसाठीच राखीव असल्याचा आरोप संघटनेनं केला आहे. या GRचा निषेध म्हणून 16 ऑक्टोबरला राज्यभरातील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर GRची होळी आंदोलन करण्यात येईल असा इशारा शेतकरी संघटनेनं दिला आहे.